जी वेगळीच बोलीभाषा असते लहजा वेगळा असतो आणि म्हणूनच आपल्याला ती आवडत असते मराठी भाषेचं सौंदर्य अधिक फुलत असतं शिलालेखाच्या माध्यमातून आणि ताम्रपटाच्या माध्यमातून मराठी ही अति प्राचीन भाषा असल्याचं समोर आलंय त्यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे असं प्रतिपादन शब्दगंधाचे संस्थापक व लेखक कवी साहित्यिक सुनील गोसावी यांनी केलं देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं डॉ बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये शब्दगंधाचे संस्थापक व लेखक कवी साहित्यिक सुनील गोसावी यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी विकास नवाळे हे होते यावेळी नवाल निखिल नवले गोपाल भोर कृष्णा स्वप्नील फड अमोल कांबळे अरुण कदम अशोक जाधव पत्रकार राजेंद्र उंडे अशोक शिंदे अशोक झावरे योगेश सरोदे बाळासाहेब भोंडवे आदी उपस्थित होते श्री त्र्यंबकराज वाचनालयाच्या वतीनं उत्कृष्ट वाचक म्हणून पत्रकार राजेंद्र उंडे अशोक शिंदे व अशोक झावरे यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले यावी कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर यांनी मनोगत व्यक्त केले तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री त्र्यंबकराज सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल संभाजी वाळके यांनी पराभार प्रदर्शन लेखपाल स्वप्नील फड यांनी केले इंडिया न्यूज आर सेवन साठी राजेंद्र उंडे राहुरी पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरच्यात राहून माहेर वाशिम पोळीसाठी चार भिंतीत बघा माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल भिजली होते नव्हते गेले भिंत खचली चूल भिजली होते नव्हते गेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले कारभार मिला घेऊन संगेसर आता लढतो आहे कारभार घेऊन संघे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे कारभार इला घेऊन संघे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे हिशाकडे हात जातात हसत हसत उठला हिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त लढमना पाठीवरती आज मराठी भाषा आपण गौरव दिन साजरा करत आहोत याबद्दल आपलं मत काय आहे मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि कुसुमाग्रज आरती अर्थ अर्थात विवा शिरवाडकर यांचा जन्मदिन महाराष्ट्र शासन किंवा पूर्ण महाराष्ट्र राज्य हे मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतंय मराठी भाषा ही उन्नत झाली पाहिजे मराठी भाषा ही वाढली पाहिजे सर्वसामान्य माणसाच्या जगण्याचा ती भाग झाली पाहिजे मराठी ही जरची बोलीभाषा आहे तशी ती व्यवहाराची भाषा झाली पाहिजे आणि म्हणून हा उद्देश ठेवून शासनाच्या माध्यमातून मराठी भाषा गौरव दिन मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो एकीकडे शासन मराठी भाषेला महत्त्व देत आहे दुसरीकडे मात्र ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाकडे सगळ्यांचा कला आहे निश्चित इंग्रजी भाषा ही ज्ञानभाषा आहे इंग्रजी माध्यमातलं शिक्षण हे अत्यावश्यक आहेच पण त्याचबरोबर मराठी भाषा भाषेतलं शिक्षणसुद्धा तितकंच गरजेचं आहे आजही अनेक मराठी भाषा खूप मराठी भाषेत चालणाऱ्या शाळासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत आहे आणि मला असं वाटतं की शिक्षणामध्ये भाषेचा अडचण कधी होऊ शकत नाही कुठल्याही भाषेतलं शिक्षण घेतलं तरी तो विद्यार्थी आपल्या कर्तृत्वानं स्वतःचं कर्तृत्व निर्माण शंभर टक्के करू शकतो इव्हन मराठी भाषेमध्ये शिकलेले अनेक विद्यार्थी उच्च पदावरती सुद्धा पोहोचलेले आहे मराठी शाळासुद्धा तितक्याच दर्जेदार आहे आणि म्हणून मुलगा हा मराठी भाषेत शाळे मराठी माध्यमाच्या शाळेत शिकला काय किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकला काय त्यांना काहीही फरक पडत नाही मात्र आ आईवडिलांनी आपल्या आप पाल्याला किंवा आपल्या मुलाला मराठी भाषेचं ज्ञान देणं मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करणं हे अत्यावश्यक आहे लिखित भाषा मराठी वाढावी अशी प्रत्येकाची अपेक्षा आहे परंतु बँक इतर कार्यालयात इंग्रजी फॉर्म दिले जातात भरायला असं काही नाही आहे दोन्ही प्रकारचे फॉर्म दिले जातात आपणही जर आपण मराठी भाषेचा वापर केला आपण ए टी एम वापरताना मोबाईल वापरताना जर मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर केला कुठल्याही व्यवहार करताना जर व्यवहारामध्ये मराठी भाषा ठेवली तर आपोआप मराठी भाषेचं महत्त्व वाढणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेचा वापर होईल अशाच पद्धतीने आपण काम केलं पाहिजे धन्यवाद मराठी भाषेबद्दल काय आपलं मत काय कुसुमाग्रस्त तथा शिरवाडकर यांचा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो आज या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला मराठी ही बोलीभाषा आणि लिखित स्वरूपाची भाषा ही फार पूर्वीपासून असल्यामुळंच या भाषेला केंद्र शासनाने आता विशिष्ट प्रकारचा दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मराठी भाषा ही महत्त्वपूर्ण अशी भाषा आता व्यक्त होत आहे जगात ज्या भाषा बोलल्या जातात त्या भाषांमध्ये पहिल्या दहा भाषात मराठी भाषा बोलली जाते आत्ताच तुम्ही एक संमेलन घेतलं तेही मराठी भाषेतलंच होतं त्याबद्दल काय सांगतो साहित्य संमेलनाच्या माध्यमातून लिहिणाऱ्या लोकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळत असतं आणि म्हणून अशी छोटी छोटी साहित्य संमेलनं मराठीच्या वाढीसाठी अत्यावश्यक किंवा पूरक मांडली जाते राज्य शासन या संमेलनासाठी काही मदत करतं का राज्य शासनाच्या वतीने पूर्वी दोन लाख रुपये मदत केली जात होती आता पुढील वर्षापासून ही मदत वाढून आता पाच लाख रुपये होणार आहे ओके okay.